हाय, हॅलो, नमस्कार. मी मेघा स्वागत करते तुमचं आजच्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. सर्वात आधी सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि हो, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर आज सकाळपासूनच व्हिडिओ सुरुवात केलेला आहे, कारण आम्ही आज सगळेच उशिरा उठलो होतो. रोज आम्ही 6 ते 6:15पर्यंत, म्हणजे 6:30च्या आतमध्ये उठतो, म्हणजे सगळे तिघंही उठतो. पण आज आम्ही 7 वाजता उठलो होतो तिघंही. त्यानंतर मी बाहेरचं अंगण झाडून घेतलं, गरम पाणी करायला ठेवलं चुलीवरती, कारण आमच्या घरात आज सकाळची लाईट गेली होती. म्हणजे आम्ही ज्यावेळी उठलो झोपून तेव्हा लाईट नव्हती आणि नंतर एक 5-10 मिनिटांना आली, पण तोपर्यंत म्हटलं मी चुलीवरती पाणी गरम करायला ठेवलं होतं. त्यानंतर थोडीशी एक्सरसाइज केली, वॉक केला एक 10 ते 15 मिनटं आणि बरोबर 7:45ला मी आले किचनमध्ये. कुकर लावून गेले होते एक्सरसाइज करायला गेले तेव्हा, कारण वाटाणे शिजवायला टाकले होते मी. सकाळी उठल्यापासून 2 ग्लास असं मी गरम पाणी पिलंच होतं मध्ये मध्ये. आता मी मध टाकून पाणी पिणार आहे. तर हा मध आमच्या घरचाच आहे, म्हणजे झाडाला पोळं लागलं होतं ते काढून त्याचा मध काढून मी ठेवलेला आहे. तर मागे चिंचेचं आणि पुढे आंब्याची झाडं आहेत भरपूर, त्यामुळे भरपूर मध बसतात आणि ते पोळे मग आम्ही काढून असा मध बनवून ठेवतो. ज्या म्हणजे पोळ्यातला मध काढून ठेवते व्यवस्थित मी त्याला. आता गेल्या 2-3 वर्षापासून मी इकडे गावाकडं आहे, गेल्या वर्षीपासून जास्त आहे, त्यामुळे ह्या गोष्टी मला करायला भेटतात आणि ज्या जमतात मला त्या करते आणि ज्या जमत नाहीत ते विचारून करते. पाणी थोडंसं गरम होतं, मग म्हटलं तोपर्यंत झाडू मारून घ्यावा, कारण आहो आंघोळीला गेले होते आणि ते आले की लगेच देवपूजेला बसतात आणि देवघर आमच्या किचनमध्येच आहे, त्यामुळे मला पहिला किचन स्वच्छ करावं लागतं. किचन आणि समोरचं जे पडवीतलं आमच्या आहे ते झाडून घेते मी सकाळी पहिल्यांदा, आणि वेळ असेल तर सगळंच घर झाडते, नाहीतर मग आंघोळ वगैरे झाली, नाश्ता वगैरे सगळ्यांना दिला की मग बाकीचे 2 रूम आणि बाहेरची रूम झाडून घेते स्वच्छ. दरवाजा तर सकाळी उठल्यानंतरच मी दार सगळं अंगण झाडलेलं असतं. त्यानंतर शेवग्याच्या शेंगा आणून काढून ठेवल्या होत्या, पाठीमागे शेवग्याचं झाड आहे घराच्या तिथल्या, तर त्या धुवून स्वच्छ ठेवल्या.
आणि त्यानंतर मी इथं मध पाणी प्यायला घेतलं, पण त्यात कसं झालं होतं, वरून जरा थोडं थोडंसं मोठं मोठं राहिलेलं जे होतं ना ते कसं तरी लागत होतं तोंडात गेल्यानंतर एकदम मला. मग त्यानंतर आहो बोलले की गाळणीने गाळून पी, मग चांगलं लागतं. मग गाळणीने गाळून घेतलं आणि खरंच खूप छान लागत होतं मधाचं पाणी. म्हणजे आपण बाहेरून जो मध आणतो विकत त्याच्यापेक्षा हे ओरिजिनल मधाचं पाणी खूप छान लागत होतं. मग आता म्हटलं चला आपण रोज प्यायला पाहिजे सकाळी. उद्यापासून थोडंसं लिंबू टाकून पाणी पिलं की मग बरं होईल. आणि मग आता इथं माझं सगळं झालेलं आहे. कुकर वगैरे थंड होईपर्यंत म्हटलं चला आंघोळ करून आले आणि त्यानंतर लगेच मग भाजी करायला घेतली. भाजीची तयारी मी ऑलमोस्ट करून ठेवून गेले होते. बटाटे वगैरे शिजवले होते एकदमच. आल्यानंतर लगेच भाजीला फोडणी घातली आणि लगेच घावणे करायला घेतले, कारण माझ्याकडे वेळ कमी होता आणि सगळ्यांना भूक लागली होती. आणि माहिती आहे ना, उशिरा उठलं की आपल्याला जास्त भूक लागते. म्हणजे मला तरी असा अनुभव आलेला आहे, ज्यावेळी मी उशिरा उठते त्यावेळी मला दिवसभर कंटाळा पण येतोच, दुपारी झोपायला पण जास्त येते, म्हणजे झोप पण येते आणि भूक पण खूप लागते. तेच जर मी सकाळी लवकर उठली ना मला असं काहीही होत नाही आणि 12 वाजेपर्यंत मला खरं तर सकाळची भूकसुद्धा लागत नाही. त्यानंतर मग सगळ्यांचा नाश्ता वगैरे झाला आणि मग आले मी इथं शेतामध्ये. शेतात आज एक वाफा आम्ही असं ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये लसूण लावले मध्ये आणि कडेने कोथिंबीर लावली होती. तर घरच्या खाण्यापुरतंच फक्त लसूण लावलेलं आहे घरात. आणि हे कांद्याचे रोप दिसते ना तुम्हाला, ते खालच्या दोन वावरामध्ये लावायचं आहे. अजून एक महिना लागेल याला वाढायला. मी कधी कांदे लावणी बघितली नाही आहे आणि कधी लावले पण नाही आहेत, त्यामुळे हे फर्स्ट टाईम असणार आहे माझं की बघायला येईल. काम तरी काय आम्ही करत नाही शेतामध्ये, म्हणजे करत नाही म्हणण्यापेक्षा लेबर लावून करून घेतो. त्यामुळं मला काय हे कर म्हणून सुद्धा सांगत नाहीत की तू जाऊन शेतामध्ये काम कर. मला वाटलं तर मी करते, नाही तर नाही, असं माझं आहे. तर इथं तो म्हणाले की मी खांदून होईपर्यंत तू बाजूला उभी राहा, मध्ये मध्ये तुझा मोबाईल घेऊन नाचू नको. मग काय करणार, बाजूला झाले. तेवढ्यात म्हणजे सुलताननं डोके आपटून घेतले त्या सळीवरती, दरवाजावरती. मला एक टाईम असं वाटलं की तो दरवाजा तोडून आता बाहेर मला मारायला येतो की काय असं वाटत होतं, एवढी तिची भीती वाटते. आणि तीन आमची ही गोंडस पिलं खूप भारी आहेत, पण आता ना त्यांच्यावर तर जीव कमी झालेला आहे, कारण जसजशी मोठी होत चाललेत ना तसं तसं त्यांच्याबरोबर खेळायला नको असं वाटतं. आणि आता आम्ही मांजरीच्या पिलाबरोबर सगळेजण खेळतो. ती छोटी आहे तोपर्यंत, आणि एक महिन्यानंतर तीसुद्धा आमच्यासोबत खेळणार नाही, मला माहिती आहे. हे जे मी बी दाखवलं ते बीटचं आहे आणि हे बीटचं बी कदाचित तुम्ही लोकांनी बघितलं असेल, पण मीच पहिल्यांदा बघत होते. मला विश्वासच बसला नव्हता की बीटचं बी असं असू शकतं. मला वाटलं बी म्हणजे आपलं सीताफळातलं वगैरे बी असतं ना, त्या पद्धतीनं छोटं बी असेल, कलिंगडचं वगैरे असतं ना तसं. पण हे तर एवढं एकदम वेगळंच काहीतरी होतं. त्यानंतर इथं आम्ही बी लावत होतो आणि आम्ही बाहेर गेलो आहे आणि आमच्या पटापट आमची मणिमाऊ येणार नाही असं कधीच होत नाही. पण आम्ही दरवाजा लावून घेतला होता, त्यामुळे तिला बाहेर यायला जमत नव्हतं. तर ती आमच्याकडे यायला कुठे कुठे तळमळत होती. तिला तसं येता येतं जाळीतून, पण अजून तिला आम्ही येऊ देत नाही, कारण मग बाहेर गेली की ती आत येणार नाही लवकर म्हणून.
आणि बोके वगैरे इकडे तिकडे फिरत असतात, लगेच लहान आहे ती, अजून उचलून येतील तिला याची पण भीती असते. ती आमच्याकडे येण्यासाठी वर चढली होती आणि तिला बिचारीला उतरता येत नव्हतं, अशी तिची गंमत झाली होती आज. त्यानंतर मग सगळं आवरलं होतं आणि आहो बोलले की 11 वाजायला आले तर आता चल बाहेरचं काम करून येऊ, नंतर ऊन झालं की मग उन्हामध्ये जायला नको होतं. मग तयारी केली थोडीशी, म्हणजे केस वगैरे विंचरले. तयारी म्हणजे आमची तयारी काय, केस वगैरे विंचरले की झालं. मी काय जास्त मेकअप वगैरे करत नाही, कारण आपल्याला सूट होत नाही त्या गोष्टी न करणं मला योग्य वाटतं, त्यामुळे मी काही केलं नाही. त्यानंतर मग तोंड बांधून घेतलं ओढणीने, कारण बाहेर ऊन आहे, थंडी किती असली तरी उन्हाचा तडाखा काही कमी नाही आहे. त्यामुळे म्हणलं आहे तो चेहरा आधीच काळा, अजून काळा नको व्हायला, म्हणून तोंड बांधून घेतलं आणि चाललो आहे मी आता ह्यांच्यासोबत बाहेर. यायला आम्हाला उशीर होणार आहे मला माहिती होतं, त्यामुळे सगळ्यांनी पोटभर नाश्ता केला होता. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच संपवणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि हो, नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.